डिजिटल युगाचे डिजिटल बातमीपत्र Navrajya.
महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघाती निधन झाले. देशभरात त्यांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी पसरली. यानंतर तळागाळातून हळहळ व्यक्त करत दादांना अखेरचा निरोप देण्यात आला. अजितदादा आज आपल्यात नाहीत, मात्र त्यांच्या आठवणी कधीच पुसल्या जाणाऱ्या नाहीत. उरणमध्ये राष्ट्रवादी परिवार व महाविकास आघाडी यांच्या वतीने शोकसभेचे आयोजन येथील भोईर्स गार्डन येथे करण्यात आले. यावेळी अनेकांनी दादांसोबतच्या आठवणींना उजाळा दिला.
वेगळं व्यक्तिमत्व दादांच्या रूपात कार्यरत होतं. नव्यानं आलेल्या आपल्याला सहकारी आमदारांना आर्थिक न्याय कसा मिळेल, अर्थसंकल्पातल्या तरतुदी त्यांच्या त्यांच्या विभागात कशा पदरी पडतील यासाठी दादा कायम सावध असायचे आणि प्रत्येक आमदाराला पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून, अर्थसंकल्पातून त्यांनी सुचवलेल्या कामाला निधी देऊन ती कामं मार्गस्थ लावण्यात दादांचा कायम दृष्टिकोन राहिलेला आहे. एक अतिशय उमदा प्रशासक, याला महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट, व्हिजनरी नेतृत्व आपण जे म्हणतो ते दादांच्या ठाई होतं. विविध क्षेत्रामध्ये अष्टपैलू कामगिरी त्यांची होती. सहकार असेल, शिक्षण असेल, क्रीडा असेल, या साऱ्या क्षेत्रामध्ये दादांना गती होती आणि दादा आपल्या सहकार्यांना अतिशय जपत असत. हा माझ्यासारख्या नवख्या आमदाराचा अनुभव होता.
सभागृहामध्ये दादा ज्यावेळेस त्यांचे विचार मांडायला उभे राहायचे त्यावेळेस अखंड सर्व सभागृह त्यांच्याकडे बघायचे. त्यांच्या शब्दामध्ये एवढी धार असायची ज्याने कधीच वायफळ वक्तव्य केलं नाही आणि प्रत्येक प्रश्नाला मंत्र्यांना त्यांचा प्रश्न हा अतिशय म्हणजे त्रासदायक ठरायचा आणि मंत्री उत्तर देऊ शकत नव्हते, मग त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यावं लागायचं. खऱ्या अर्थानं विरोधी बाकावर सुद्धा बसून मी जणू काही सरकारचाच प्रतिनिधी आहे किंवा सरकारी पक्षात आहे असं वक्तव्य विचार त्यांचा त्यावेळेस आम्हाला बघायला मिळाला.
सहा वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आमचे दादा खरं तर प्रचंड अनुभवी, सातत्याने सकाळीपासून उजाडल्यापासून रात्री लोक झोपेपर्यंत शेवटच्या घटकाला भेटणारे दादा, प्रचंड काम करण्याची इच्छाशक्ती असलेले दादा हे खरं तर मुख्यमंत्री व्हावे अशा आमच्या साऱ्या बहिणींची इच्छा होती. मी अजित अनंत पवार महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की असं ऐकण्याचं स्वप्न आमचं अपूर्ण राहिलं. दादा गेल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी हानी झालेली आहे. आणि आदरणीय दादा हे अचानक गेल्याने पवार साहेबांना प्रचंड धक्का बसलेला हा संबंध महाराष्ट्राने पहिल्यांदाच बघितलेला आहे. साहेबांना खचताना आम्ही पाहिलं, त्यामुळे अत्यंत वेदना आम्हा साऱ्यांना होत आहेत. खरं तर दादांचे हे एक्झिट योग्य वेळेला नव्हती. दादा नेहमी योग्य वेळेला येत असत, योग्य काम करत असत, परंतु ह्या वेळेची योग ही एक्झिट ही चटका देणारी होती, एवढंच या निमित्ताने सांगेन.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.